रमबानी पनी सागरे रे मगरे गनी निसा. आ आ
मोरया मोरया, गोड हे नाम तुझे.
मोरया मोरया, गोड हे नाम तुझे.
कृपा सागरा हेची माहेर माझे.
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 तुझी सोंडवा वाकुडी एकदंत.
तुझी सोंडवा वाकुडी एकदंता.
तुझी सोंडवा वाकुडी एकदंत.
तुझी सोंडवा वाकुडी एकदंता.
मना बुद्धी दे मोरया गुणवंता.
मना बुद्धी दे मोरया गुणवंता.
मना बुद्धी दे मोरया गुणवंता.
मला बुद्धी दे मोरया गुणवंता.
पुंडलिका वरदे श्री पंढरीनाथ गजानन सत्यनारायण आराध्य दैव श्रीदेव कोटेश्वर देवलिंगेश्वर देव मुटेश्वर परमपूज्य भालचंद्र रवळनाथ महापुरुष रामेश्वर महालिंगेश्वर विठला देवी पावणा देवी आई भराणी आई कुलस्वामिनी आई निर्भादेवी हरी हर हर हर. देवी सातेरी छत्रपती शिवाजी सुप्रसिद्ध भजनकार श्रीमान गुरुवर्य प्रमोद हरियाण आदरणीय भजन सम्राट भजन महर्षी कैलासवासी परशुराम पांचाळ कैलासवासी चिंतामणी पांचाळ श्रीमान संतोष सिरसेकर. हॅलो हॅलो. सुंदर या ठिकाणी भजनाचं सादरीकरण सन्माननीय बुवांनी केलेलं आहे. आणि मित्र, मगाशी या ठिकाणी विनोद भाऊ बोलल्याप्रमाणे सप्त्याचो काळ आणि आज बऱ्याच ठिकाणी बघ शेवटची रात्री आहे, लोक येणार. तसा सुरुवातीपासून माका तर वाज जरा खटाकला आता विषय आमका काही येतच नाही म्हणजे असा काय म्हणजे लोका कोळी येत की काय तुका बोलवतात ती येता सगळा लपलेला रोज एक एक नवीन जॅकेट येता, नोटेशन किती येत नाही.
खरं काय खोटा माका सांगा, योग नको था. नवीन जॅकेट आता छल्लो येता, आता झरमरीत सगळा येता. बाबा माझो घागरो फुला फुलाचो नि भुतूर बांडूक गावलो उघड्या तोंडाचो, ता कसा येत नाही. आता नाही बोलायचं. भूषणात तुम्ही आपल्या सिंधुदुर्गाचं काहीतरी बांधू आम्ही स्मारक बिरक नंतर, तो पुढचा विषय. रे रे नाम बुवाने या ठिकाणी सांगितलं की आज विनोद बुवांचं सांगणं, बुवा विनोद बुवांविषयी बोलताना एका ते सांगण्यापेक्षा आज या ठिकाणी जी अस्थि या रंगमंचावर आलाय आणि या भरणी गावामध्ये आलाय, म्हणजे विनोद चव्हाण बुवांनी काय कमवलं हे बुवा सांगण्याची गरज नाही, पण त्यांच्या कुटुंबियाविषयी मात्र मी 100% गजराच्या माध्यमातून सांगणार आहे आणि त्या तयारीने किल्लो बंद आहे. क्षणभर उघड नयन, क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा. आ
वर हात वर हात वर हात वर.
आरंभाधी तुझे वंदन, तुझे वंदन. मब मब गम ध प नि सा. आ आ सकळ करिता कारण, देव ऋषी मुनी आदिवंदून, ग्रंथ पुराणी माझा, ग्रंथ पुराणी माझा. रंगी रसाळ गोडवी कथा. मती चौरस करी सबळता. तेणे फिटे अंधकार, तेणे फिटे अंधकार. प्रथम नमन. धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय भजनी बुवा, माझे मार्गदर्शक असे सन्माननीय विनोद बुवा चव्हाण यांच्याकडनं या ठिकाणी आमच्यासाठी 100 रुपये आणि आमचे पखवाज वादक सन्माननीय रुपेशजी परब आणि तबला वादक सिद्धेश मेस्त्री यांच्यासाठी 100 रुपये असं लाख मोलाचं पारितोषिक आले.
हा बसलो. लक्ष ठेवा. झोपायचं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्माननीय गणपत घोगळे यांच्याकडनं सुद्धा हे 100 रुपयांचं लाख मोलाचं पारितोषिक आले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद. आतापर्यंत मायबाप.